रामकृष्ण फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुम्ही विचार करत असाल की मी इतके दिवस व्हिडिओ का नव्हता टाकला, कारण खरं म्हणजे कसं झालं, जरा मी डिमोटिवेट झालेले. कारण आता यूट्यूबवर तुम्ही बघताय की जी खरं कष्ट करते किंवा जी खरंच मेहनत करून व्हिडिओज बनवतं ना, एडिटिंग वगैरे व्यवस्थित असते, असं करून जे व्हिडिओज बनवतं त्यांना इतका सपोर्ट म्हणावा असा सपोर्ट भेटत नाही. पण जे काही काही लोकं अशी आहेत, तुम्ही बघा, तुम्हाला यूट्यूबवर असे चॅनल्स पण दिसत असतील, घरातली भांडणं दाखवतात किंवा काहीतरी असा फालतूगिरी सगळी दाखवतात किंवा काही एडिटिंग केलेलं नसतं, काही नसतं, कुठं तो कॅमेरा अँगल चालला आहे काय काय असं व्यवस्थित नसतं. त्यांना त्यांचे व्ह्यूज बघा, जे भांडणं करतात किंवा खोटं खोटं, खरं भांडण असतं का नाही ते पण माहीत नाही, खोटं खोटं भांडणं करतात, शिव्या देतात किंवा काहीतरी असं घरातलं सगळं असं नको ते दाखवतात ना, त्यांचे व्ह्यूज बघा किती आहेत जाऊन, भरमसाठ व्ह्यूज त्यांना भेटतात. आणि जे खरंच ज्यांना वाटतं काहीतरी करावं, एडिटिंगसाठी मेहनत घेतात, त्यांना मात्र व्ह्यूज नाहीत व्यवस्थित येत. मग तसंच माझं पण झालं आहे, मला पण आता वर्ष झालं, एक वर्ष झालं चॅनल काढून, पण जेवढ्या व्ह्यूज पाहिजेत तेवढ्या नाही आहेत, किंवा सबस्क्राईब पण सबस्क्रायबरसुद्धा अजून पाचशे पण सबस्क्रायबर झाले नाही आहेत माझे. त्यामुळे असं जरा डिमोटिवेट झाली होती मी, की असं वाटत होतं काय उपयोग ना मग टाकून व्हिडिओज, इतके व्हिडिओज टाकायचे त्याला व्ह्यूज पण नाहीत येत. मग असं आता बघूया काय होतंय काय नाही. पण हे काय वर्क होईल असं वाटत नाही. मग गाईज मला कमेंट करून सांगा मी काय करू असं. तरी पण मी थोडे दिवस करणार आहे कंटिन्यू. मी जे जे व्हिडिओज करून ठेवलेत, एडिट वगैरे करून ठेवलेत, ते सगळे मी पोस्ट करणार आहे आणि बघणार आहे की अजून काही होतंय का. आणि जर ह्याच्यानंतरसुद्धा मला तुम्ही सपोर्ट केलात आणि माझे व्हिडिओ जर चांगले झाले, चालू लागले चांगले, तर मग मी कंटिन्यू करणार आहे. तर प्लीज गाईज जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. इतके दिवस तुम्ही मला सपोर्ट केला, पण अजून पण सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओज आवडले तर नक्की कळवा कमेंट करून, आणि व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला खूप म्हणजे खूप तुमच्या मदतीची गरज आहे. तर आणि मला हे पण सांगा की तुम्हाला कसले टॉपिक्स पाहायला आवडतील, म्हणजे तुम्हाला रेसिपीज आवडतील पाहायला, किंवा तुम्हाला ते आरीवर्कचे व्हिडिओज पाहायला आवडतील, किंवा आपले डेली व्लॉग्स किंवा ट्रॅव्हलिंग व्लॉग्स, असं तुम्हाला माझे माझ्या व्हिडिओजमध्ये काय आवडतं ते पण सांगायला मला विसरू नका. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.